त्याला शांतपणे शिकू नका नाहीतर त्याच्या लक्षात येईल आपल्या डेअर कुठं जात त्याला आनंद वाटेल असं आपण आनंद त्याला देत नाही आणि स्वतः आनंदी राहत नाही आपला आनंद ट्रेनिंग साहेबांनी जर पत्र पाठवलं बरं केंद्र प्रमुख साहेबांचं काय असतं ते माहिती मागवा माहिती मागवा

आपण ते म्हणून हे अध्ययन पहिलं तुम्ही हे डेव्हलप करा पहिलीचा विद्यार्थी जसा आहे तसा तो दहावीचा पण आहे वेगळं असं काही नाहीये पण आपण काय करतो असं टातून काढतो मॅडमला सगळे टाचर काढायची आज मुलांना धाडा शिकवला त्यांना कळला का नाही गॅरेंटी आनंद वाटत त्या मुलाला डिजिटल फळा शिकवण्यापेक्षा त्यांना डिजिटल फळा शिकवण्यापेक्षा त्याचा मेंदू डिजिटल करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आपण तसं करत नाही तसं आपण करत नाही आपण त्याच्या हातात ते था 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 गुगल देतो आणि ते गुगल बाबाला प्रश्न विचारतो माझे सरकारी रिटायर लावणारे तुम्ही कधी रिटायर त्याला अगोदरच माहीत राहत त्याचे गुगल सांगतो बरोबर कधी रिटायर होणार तर माझा शिक्षक रिटायर होऊ शकत नाही असं प्रेम केलं आहे आणि शिक्षक हा कधी रिटायर नसतो आणि शिक्षकाचा ते बोर्ड लावणं बंद करा तुम्ही शिक्षक सेवापूर्ती लागे आता बोर्ड बाकीचेच आहेत त्याच्यामुळे दुःख काय होतं जपानमध्ये सेवापूर्तीचे बोर्ड लावले जात नाही त्याला सेवा दिली जाते रिटायर्ड झाल्यानंतर आणि अंगणवाडीची जी सेविका आहे तिचं शिक्षण हे बीएससी असतं एम एस सी असतं ती बीएससीच नाही तर ती पूर्ण डॉक्टर असते डॉक्टरेट असते ती अठरा पदवी असतात तिला अठरा माझ्याकडे पुस्तक आहे अठरा पदवी असतात अठरा त्याच्यामुळे ती मुलं विकसित आहेत हो आपल्याकडे आहे का मुलं बघा खिचडीमध्ये ते वाटाणे असतात ते पाण्यात टाका देशपांडे साहेब जे खालीच गेले पाहिजे गव्हर आले पाहिजे जपानची मॅडम सांगते ते खाली गेले पाहिजे कारण खाली गेले म्हणजे ते सकस आहे म्हणजे मुलांचा ब्रेन चांगला राहणार आहे तुम्ही अंगणवाडीचे वाटाणे घ्या पाण्यात टाका ते आशेवर येतात मॅडमला विचारलं मॅडम हे वाटाणे आशेवर काय येतात तर मॅडमने सांगितलं काका हे वाटाणे जे खातात ते आठवी पर्यंत असेच वरतात 你打开打我看看